भारतीय जनता पक्षाकडून पूजा मोरे यांनी त्यांची उमेदवारी मागे घेतलेली आहे. ही उमेदवारी त्यांनी नेमकी का मागे घेतलेली आहे आपण विचारणार आहोत. ताई, काय झालेलं होतं? पक्षानं उमेदवारी दिली, उमेदवारी मिळाल्याच्या नंतर मोठा जल्लोष केला आणि अखेर उमेदवारी तुम्ही मागे घेतलात, काय कारण होतं?
खरं तर मी खूप कष्टाने ही उमेदवारी मिळवली होती. भारतीय जनता पार्टीने माझ्यावर विश्वास ठेवला होता, परंतु सामान्य घरचे जे मुलं असतात ना त्यांना राज्यातला एका नंबरच्या पक्षाची उमेदवारी भेटती हे अनेकांना सहन होत नाही आणि त्याच्यामध्ये ती यंत्रणा सगळी ऍक्टिव्ह झाली आणि मागचे जुने पुराणे व्हिडिओ जे मी बनवलेलेच नाहीयेत, मराठा आरक्षणामध्ये मी भाषण केलं मुंबईला, समाजाची बाजू मांडली, मी त्यांच्यासाठी लढले, परंतु मला असं वाटतं की एका मुलीने असं कुठेतरी म्हणलंय देवेंद्रजींबद्दल की मी मराठा आरक्षण मागते, तुमची बायको मागत नाही. हा व्हिडिओ काही माझा नाहीये, परंतु मराठा आरक्षणामधल्या अनेक मुली नंतर संसाराच्या मागे लागल्या, त्या त्याच्यानंतर मी एकमेव मुलगी अशी राहिली की जी चळवळीमध्ये काम करते किंवा हातावर मोजणं बोटावर मोजण्या एवढ्या त्या मुली आहेत. त्याच्यामुळे तिने बोललेलं वाक्य हे माझ्या तोंडात घातलं गेलं आणि ती मुलगी मीच आहे. आणि मग अशा मुलीला तुम्ही भारतीय जनता पार्टीचे ज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी आहेत त्या अशा मुलीला तुम्ही उमेदवार देतात, असं ट्रोलर्सनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रभाग क्रमांक एक आणि दोन मध्ये ट्रोल केलं गेलं. आणि मला असं वाटलं की अरे म्हणजे हे आपल्या आयुष्यामध्ये कधी नव्हतंच, ते आपल्याला मिळालंय आणि मग ते ज्यांच्यामुळे मिळालंय त्यांना जर त्रास होणार असेल तर मग आपण दोन पावलं माघार घ्यायला काही हरकत नाही, म्हणून मी स्वतःहून निर्णय घेतला. आणि मला असं वाटतं की माझ्या उमेदवारीचा तोटा बाकी चाळीस पन्नास सीटांना बसणार होता, तो बसू नये म्हणून मी हा निर्णय घेतला.
नाही, राजकारण म्हटल्याच्या नंतर टीका टिप्पणी होत असते. ज्यावेळेस तुमच्यावरती आरोप झाले की देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलं गेलं, तुम्ही म्हणताय की तुमच्या तोंडी ते घालण्यात आलं, या बाबतीमध्ये तुम्ही स्पष्टीकरण पक्षाकडे का दिलं नाही?
मी स्पष्टीकरण दिलं पक्षाकडं, पक्ष सुद्धा कन्व्हिन्स होता, परंतु आम्ही अजून एवढे असे निगरगट्ट झालेलो नाहीयेत. राजकारणी लोक अनेक गोष्टी करतात, वेळ मारून नेतात, शब्द बदलतात, त्यांना ते सहन होतं, त्यांना ते करता येतं, त्यांचा त्याच्यात हातखंडा आहेत. परंतु आम्ही भावनेसोबत राजकारण करतो, भावना बाजूला ठेवून राजकारण करणाऱ्यातले आम्ही नाही किंवा प्रस्थापित कुटुंबातले नसल्यामुळे आम्हाला ते जमतही नाही. त्याच्यामुळे मी कुठेतरी भावना जागृत ठेवल्या आणि माझ्या भावना जागृत आहेत म्हणूनच मी इथपर्यंत पोहोचलेली आहे. त्याच माझ्या भावना शेतकऱ्यांसाठी जागृत असतात, ज्याच माझ्या भावना महिलांसाठी जागृत असतात. तुम्ही वैष्णवी हागवण्याच्या प्रकरणामध्ये बघा, धनाभाऊंनी जाब विचारला होता की हुंडापायी का तिची आत्महत्या झाली. आम्ही भावनेसहित राजकारण करतो आणि मला असं वाटतं ते बाजूला ठेवण्यात आम्हाला कमीपणा म्हणजे कमी पडलो होतो आम्ही, त्याच्यामुळे आम्हाला याचा बळी पडावा.
ते पहलगामच्या बाबतीमध्ये सुद्धा तुमच्यावरती टीका झालेली होती, त्या बाबतीमध्ये काय स्पष्ट?
पेहलगामची जी घटना घडली त्याच्यामध्ये सुरुवातीला आम्ही तिथं होतो, त्यावेळेस असा दहशतवाद्यांनी हल्ला केल्यानंतर आपला देश एकसंघ राहायला पाहिजे आणि दहशतवादी तो फोडू पाहतायत म्हणून मी एक बाईट दिलेली होती की सगळ्यांनी एकत्रित राहिलं पाहिजे. त्याच्यानंतर ज्यावेळेस मी त्यावेळेस मीडियामध्ये अनेक गोष्टी आलेल्या नव्हत्या, जे लोक सर्व्हाइव्ह झाले याच्यामधून त्यांच्या कुटुंबाच्या प्रतिक्रिया आलेल्या नव्हत्या, त्यावेळेस मी दिलेली ती बाईट होती. ज्यावेळेस मी स्वतः त्या कुटुंबाला भेटले, ज्यावेळेस मला कळालं की धर्म विचारूनच त्या ठिकाणी मारले, त्यावेळेस मी भूमिका घेतली की धर्म विचारूनच मारलं गेलंय. पण तोपर्यंत सगळा व्हिडिओ राज्यभरामध्ये देशभरामध्ये व्हायरल झालेला होता.
आपल्या आपल्या पद्धतीने त्यांनी राजकीय फायदा, सामाजिक फायदा, जातीवादी लोकांनी तो व्हायरल करण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस आणि त्याचा फटका मला बसलेला आहे. तुमच्या समोर आहे हे सगळं का झालं. आणि सातत्यानं ही घटना आठ महिन्यापूर्वी होऊन सुद्धा सातत्यानं तेच जर निघत असेल तर एकदा प्रायश्चित्त करू, त्याचा त्याग करू, सगळ्यांची माफी मागते, दिलगिरी मागते. इथून पुढे हिंदुत्ववादी चळवळीमध्ये काम करायचंय, सगळ्यांनी मला सामावून घ्यावं.
पुढची भूमिका काय असणार आहे? भारतीय जनता पक्षासोबतच असणार?
भारतीय पंता जनता पार्टीची मी कार्यकर्ता झालेली आहे. मला त्यांनी उमेदवारी दिली होती, मी कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे आता इथून पुढच्या काळामध्ये संघ परिवार, भारतीय जनता पार्टी आणि हिंदुत्ववादी संघटनांसोबत मला काम करायचं. त्यांनी मला सामावून घ्यावं, मागच्या सगळ्या चुका सांभाळून.
खरं तर आपल्यासोबत धनंजय जाधव सुद्धा आहे, त्यांच्याशी सुद्धा आपण जो आहे तो संवाद साधणार आहोत. दादा, काय शेवटी उमेदवारी मागे घेतली पक्षाने, मोठ्या जल्लोषात उमेदवारी.
सोशल मीडिया आणि राजकारणाचा बळी ठरलोय आम्ही. जोमानं ताकदीनं काम करणार. पुणे शहरामध्ये विकासाच्या प्रक्रियेमध्ये आम्ही असणार. धन्यवाद दादा.
खरं तर पाहतोय की पूजा मोरे यांना जी भारतीय जनता पक्षाने प्रभाग क्रमांक दोन मधून उमेदवारी दिलेली होती, त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचे काही व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाले आणि अखेर त्यांनी आज त्यांची उमेदवारी मागे घेतलेली आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट शिवाजी साळुंकेसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.